मुर्तीजापुर तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थिनी शिक्षणाकरिता मुर्तीजापुर शहरात येत असतात. शाळेतील विद्यार्थिनी या सुरक्षित आहेत का असा प्रश्न आता पालकांना पडला आहे. दुपारी साडेतीन वाजता I T I कॉलेजमधून ही विद्यार्थिनी पायी चालत असताना मुर्तीजापुर बीटी मॉल जवळून सेलू वेताळ येथील राधेश्याम दौंड या युवकाने या मुलीला हात पकडून जीवे मारण्याची धमकी दिली. ही विद्यार्थिनी I T I कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना सोबत पार्ट टाइम जॉब म्हणून मेकअप आर्टिस्टचं काम करत होती. ती सेलू वेताळ येथील कार्यक्रमात मेकअपचं काम करण्यासाठी आली असता या तरुणासोबत तिची ओळख झाली. या संधीचा फायदा घेऊन हा युवक या मुलीच्या मागे अनेक दिवसांपासून तिच्याजवळ संपर्क साधण्याचा प्रयत्न करीत होता. आरोपी राधेश्याम दौड मंगळवारी या मुलीच्या उजव्या हाताला धरून व जीवे मारण्याची धमकी देऊन तिचा विनयभंग त्याने केला आहे. आरोपी राधेश्याम दौड शेलू वेताल याच्या विरुद्ध सिटी पोलीस ठाण्यात बी एन एस प्रमाणे कलम चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, तीनशे एक्कावन्न दोन हा गुन्हा दाखल करून उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे आणि ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मंगेश घाटे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. मी चोवीस तास धनराज सपकाळ, अकोला.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त.